मी चाललोय दिल्लीला.
कदाचित तेव्हाच माझी बॅग गेली असावी. Good morning. सकाळचे 5:45 झालेत आणि आम्ही आता घरातून निघतोय, कारण माझी 6:50ची ट्रेन आहे. आमची आवरावर तर झाली, 2 दिवस आम्ही आवरावरच करत होतो. तर आम्ही आता निघणार आहोत. सागर कुठे जाते तुम्ही सांगा लगेच.
मी चाललोय दिल्लीला.
हां, तर ना सागर
26 जानेवारी. बाकीचं डिटेल आल्यावर सांगतो.
हां.
सध्या कॉन्फिडेन्शियल आहे.
तर ना सागरची फ्लाईट 11 वाजता होती, तर सागर मला 7 वाजता सोडणार होते आणि मग तिथून जाईपर्यंत म्हणजे टाईम आमचा बरोबर मॅच होता, पण त्यांची फ्लाईट रिशेड्यूल झाली, त्याच्यामुळे आता जरा प्रॉब्लेम आहे. सागरची आता जी काय फ्लाईट आहे ती किती एकची आहे, त्यामुळे बघू ते थांबतील.
1 वाजता.
आणि माझी जी ट्रेन आहे ती बँड्रावरून आहे. तर आम्ही आता कॅब बुक होईल काय माहीत नाही. तर आम्ही आता बाईकनेच जातोय.
बाय.
सागर जिथे आधी राहत होते तिथे बाईक लावतील म्हणे आणि मग थोडा वेळ तिथेच आराम करतील. तर आता आम्ही देवाच्या पाया पडून घेतो आणि आम्ही निघतोय. ऑलरेडी आम्ही आमच्या टाईमनुसार 5 मिनटं लेट आहोत. मी बोलते मी तुमच्याशी नंतर जाता जाता. एवढ्या सकाळी सकाळी निघायचं म्हणजे मला टेन्शनच आलं आहे. तर बाहेर तर आम्ही पडलोय एवढ्या सकाळीच, तर कॅब मिळाली नसतीच आम्हाला. बरं झालं आम्ही बाईक घेऊन जातोय. इकडे ना काही पार्सल द्यायचं होतं, तर सागर ते सिक्युरिटीकडे देऊन जात आहेत. ते बघा तिकडे त्यांचं स्ट्रगल, आणि आता मेन स्ट्रगल आम्हाला करायचं आहे. बघू शकता तुम्ही एवढ्या बॅग आहेत आणि आमच्या बाईकवरून आता आम्ही कशा नेणार आहोत काय माहीत. मलाच बोजं घेऊन बसावं लागणार आहे वाटतं. सागर, एवढं आपण कसं नेणार सामान?
चला, तुझंच जास्त आहे.
<laughs> अहो तुम्हाला लिमिट आहे ना, मला लिमिट नाही आहे, किती पण सामान नेऊ शकते.
एक बॅग तुला मांडीवर घ्यायची आहे.
कोणती वाली?
कोणती पण ब्लॅक.
ओ भाई, मला माहीतच होतं बोजा घ्यायचंच आहे मला. चला आम्ही आता कसं तरी सामान घेतोय. ऑलरेडी आम्ही 5 मिनिटं लेट आहोत. पटापट आवरतो आणि आम्ही आता निघतो. किती दाखवते, किती टाइम दाखवतोय?
बघतो आता.
ट्रेन तर लागली आहे माझी, पण आम्हाला खूप लांब चालत जायचं आहे, कारण A1 आमचा खूप पुढे आहे. चालतोय चालतोय, खरंच मॉर्निंग वॉकच झालो.
मॉर्निंग वॉक
काय म्हणतो?
तुझीच ठेवलंय ना आता आपली बॅगा
वांदे व्हायचे. माझी बॅग तू आणि तुझी बॅग मी घेऊन गेले तर माझा काय नाही, माझा सोड.
ट्रॉल घेऊन दिल्लीत जायचं.
मी तुझे कपडे घालू शकतो, तू जाऊ शकतो काय बघ.
येतो का मी? हे काय करू, हे वर ठेवू का जाऊन दे खाली?
हा वर ठेव, वर ठेव,
हे काय नाही ना.
राहते तर ठेव, वाण आहेत त्यात. तसं काय बॉक्समध्ये आहे, त्यामुळे तुटायची काही गोष्ट नाही.
राहतील ना? सागर आता मला बसवणार आणि जाणार आहेत, कारण ना सागरनी बाईक बाहेरच लावली आहे, तर त्यांना टेन्शन आहे येताना एकच टेन्शन की गाडी उचलून नेली तर.
हे बघ, असं ठेवलंय मी.
हो.
तर कोणाला त्यांची जास्त बॅग असेल तर हे काढून वरती घे आणि ते इकडे टाक.
असं का?
ह्याची पण सीट आहे ना, तो पण त्याच्या बॅगा ठेवणार, तुझ्या मालकीचा आहे.
हो. अरे मग तो तिथे ठेवेल.
त्याच्या जास्त असल्या तर
मग तो तिथे ठेवेल, तो ती कोण असेल ते. <laughs> बरोबर की नाही? इथे दोन बॅगा राहतील आणि जर जास्त असली तर इथे ठेवतील.
बघते आधी काय माझीच बॅग आहे काय.
होय बाबा, थोडीशी उघडून बघ. तुझीच आहे, तुझीच आहे, लॉक. हे बघा, ह्या माणसाची येऊन रापारप्पी सुरू झाली या. टाक हे सगळा टाक.
आहे की नाही पहिलं.
हो, चल तू निघ.
चला मी आता निघतो, तर माझी गाडी उचलायची.
हो. तू सावकाश जा. काय रे, काय रे आकाडता. तू सावकाश जाशील, टाइमवर बोर्डिंग करशील.
हकडे तकडे उभ्या राहा नको मध्ये, लोकांना त्रास दिलस.
मी असं करते, आता ट्रेन रिकामी आहे, कोणी नाही आहे.
करत मध्येच उभ्या राहणार रस्त्याच्या.
शडाप. ब्लॉगिंग करूची तर.
चल मी निघतो, मला फोन करशील
हो, तू सावकाश जा, टाइमवर बोर्डिंग कर, व्यवस्थित तुझा प्रवास होऊन देत.
अजून 20 मिनिटात. येस,
Happy journey,
धन्यवाद. डाव्या हाताने उजव्या हाताने करतोस.
happy journey.
भेटू आपण.
हो
आता झेंडा फडकून येतो दिल्लीला.
हो. दिल्लीचे ही तख्त राखतो महाराष्ट्र माझा.
तो बघ लाल लाल बटन तिथे आहे, हे लिव्हर, ते मोबाईल म्हणजे
चल तू सावकाश जा, काळजी करू नकोस माझी. Bye bye.
रेल्वेत कोणाक त्रास देऊ नको रेल्वेत.
तू नाही ना, तू नाही ना.
मी आता इथून जातो कुठेतरी जिना दिसतोय.
माझी ही बॅग मी घेऊनच बसणार आहे वरती, कंटिन्युअस मी असं धरून बसणार आहे. कारण लास्ट टाइम काय झालं म्हणजे, ही गोष्ट ना चतुर्थीची आहे. आम्ही जेव्हा गावी गेलो होतो आणि गावावरून परत येत होतो आणि सेम आमची AC होती, AC 2 टायरमध्येच तिकीट होती. आणि मी असं वरती बॅग ठेवली आणि पडदा लावून घेतला होता आणि सागरची सीट जराशी अशी क्रॉस होती, म्हणजे माझी जर इथे होती ना साईड अप्पर, तर त्याची अशी लोअर समथिंग नाही, अप्परच होती त्याची साईडला. तर म्हणून मी असं ठेवलं आणि सागरच्या सीटवर खालती जाऊन बसली. फक्त 5 मिनिटात, 5 मिनिटात माझी बॅग गायब. आणि नंतर मी माझ्या सीटवर आली, शोधते बॅग नाही, बॅग नाही, इकडे तिकडे आम्ही शोधतोय, बॅग माझी गेलेली होती. म्हणजे तेव्हा काय आलं माहिती आहे, खूप सारे फेरीवाले आले आणि जेवण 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 ओरडत होते. कदाचित तेव्हाच माझी बॅग गेली असावी.
पण इम्पॉर्टंट असं काय नव्हतं त्यामध्ये खरं तर. म्हणजे माझे नवीन 2-3 ड्रेस होते आणि फेसवॉश म्हणा किंवा अजून काही. पण thank God की मी काय करते माहिती आहे, पर्स वगैरे जास्त असं घेत नाही, कारण माझं जे एडिटिंगचं वगैरे सामान असतं ते मी घेऊन येते, म्हणजे गावी घेऊन जाते येते. त्याच्यामुळे मला मोठी बॅग लागते. त्यामुळे मोबाईल म्हणा, चार्जर म्हणा, सगळं मी त्या बॅगमध्ये. आणि काय माहीत काय माझ्या डोक्यात आलं होतं की त्या दिवशी मी बॅगेत काहीच ठेवलं नाही, असं नॉर्मल काय नाही काय टिश्यू बिशू असंच ठेवलं होतं. आणि तीच बॅग गेली, त्याला कपडे आणि टिश्यूशिवाय बाकी काही मिळालं नसेलच. <laughs> तर ह्या टाईमला मी म्हणजे ह्या टाईमला नाही, तेव्हापासून तर मी माझं सामान असं घेऊनच असते आणि ना सारखं सारखं उठून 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 माझ्या बॅगा आहेत की नाहीत, आहेत की नाहीत बघत असते. संध्याकाळचे 5 वाजले आहेत, पण बघा ना इथे वाटतंय की रात्रच आहे. आज मी पूर्ण दिवस झोपून काढलाय. माझी सीट वरची होती, आता मी खालती येऊन बसली आहे. अजून मला पोचायला अजून 1 तास लागणार. ट्रेनचा प्रवास काय संपता संपत नाही आहे. असं झालंय कधी एकदा घरी जाते, पण माझ्या मते 6, 6:30 तर होतीलच. बघू, सासरे येणार आहेत मला न्यायला आणि तिकडे माझ्यानंतर निघून पण सागर पोचले पण दिल्लीला. 4 वाजताच पोचले ते. त्यांची काहीतरी 1 वाजता फ्लाईट सुटली. मला तर झोपच नाही, कारण माझ्या बॅगमध्ये जेव्हापासून माझी बॅग चोरीला गेली आहे ना तेव्हापासून मी तर असा धसकाच खाल्ला आहे. त्यामुळे ना मी झोपतच नाही. मला ना अशी सारखी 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 जाग येत राहते आणि मी बॅग अशी पोटाकडे धरूनच राहते. त्यामध्ये माझं कसं मोबाईल, टॅब वगैरे सगळं असतं ना. तर बघू <laughs> कधी पोचते असं झालं आहे, कधी जाते जाईला भेटते असं झालं आहे. त्याच्यानंतर मला माहेरी पण जायचं आहे, कारण आद्या पण आली आहे, दीदीची मुलगी, आणि आमचा रुद्रांश बाबू पण, त्यांना कधी एकदा भेटते असं झालं आहे. तर आत्ता मी मध्ये बोगदा आला होता, त्यामुळे पूर्ण अंधार, अरे अंधार परत अंधार झाला. रत्नागिरीनंतर एवढे बोगदे येतात ना की मी व्हिडिओज बनवू शकत नव्हती. हे बघा आला यार, परत बोगदा आला. हे बोगदे काय मला व्हिडिओ बनवायला देणार नाहीत वाटतं. तर ना कधी एकदा घरी पोचते असं झालंय. 15-20 मिनिटात मी पोचेनच, तिथे सासरे येतील मला न्यायला. तर ना मी खूप कंटाळली आजच्या प्रवासात, कारण दिवसाचा प्रवास होता आणि ट्रेन पण ना बँड्रावरून सुटली आणि ती पनवेल साईडने अशी फिरून फिरून आली आणि प्रत्येक स्टेशनला थांबते आणि प्रत्येक क्रॉसिंगला थांबते. त्याच्यामुळे ना ट्रेन खूप 1.5 तास तरी खूप लेटच आहे वाटतं. तर मी खूप म्हणजे असंच खात पीत झोपून दिवस काढला कसा बसा.
9 वाजता पोचते ह्याला.
आता समीर आला ना, ते आली काकू आली, काकू आली, धावत उघडले.
त्याच्या आता लक्षात येईल.
जाई.
मी पण ते डोळे फाडून फाडून दरवाजा उघडला तर हिचा डिसमोड झाला.
कोण आलं?
समीरला वाटलं का लाइटिंग बघतोय.
कोण आलं जाई?
ही सागर जाई लाइटिंग.
लाजते तू? इकडे ये माझ्याकडे, मला भेट, मला भेट. इकडे ये, इकडे ये, ये. मी खाऊ आणलंय, खाऊ आणलंय मी. कोणाला पाहिजे? काय करते जाई? काय ग जाई, मला खाऊ कुठे? इथे कुठे? दे मला. नाहीये. घरी आलो तर जाई वाटच बघत होती. खूप खूप खुश झाली एकदम, म्हणजे काय इकडे नाचत होती, तिकडे नाचत होती, खूप खुश झाली मला बघून. नंतर आल्या आल्या ना माझ्या सासूबाईंनी मला चहा दिली, चहा वगैरे पिली. नंतर मी जाईबरोबर थोडा वेळ खेळत बसली. आईंनी आणि मग जाऊबाईंनी चपात्या वगैरे केल्या, जेवण मग आम्ही जेवलो, भांडी वगैरे घासली आणि आता झोपायची तयारी. सागर पण पोचले. सागर तिकडे जात होते तर सांगत होते की दिल्लीला पाऊस पडला. ते सांगत होते की दिल्लीला खूप म्हणजे खूप थंडी आहे, पण गावी तेवढीशी नाही आहे. सासूबाई सांगत होत्या की काही दिवसापूर्वी खूप थंडी पडली होती. तर ना मला खूप झोप येते, मी माझा ना व्हिडिओ इथेच संपवते. तर ना माझे गावचे व्हिडिओ खूप येतील, तर ते तुम्ही नक्की बघा. आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय, गुड नाईट.